नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली बघू. अंत्योदय बघा मिशन देवग्राम द्वारा संचालित रजिस्टर्ड नंबरसुद्धा इथं दिलेला आहे बघा. नागपूर जीवन विकास विद्यालय देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा इथं माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर यांचे परवानगीपत्र, इथं परवानगी माननीय शिक्षण अधिकारी यांचं परवानगी प्रमाणपत्र नंबरसुद्धा दिलेली आहे. बघा परवानगी प्रमाणपत्र क्रमांकसुद्धा इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा पदाचे नाव, पदाचे नाव दिले कनिष्ठ लिपिक. बघा अशा अनुदानित असं पद आहे मित्रांनो. बघा पात्रता बारावी आणि एम एस आय टी. त्याच्यानंतर बघा एकाकी असे एक पदाचा तपशील आहे मित्रांनो. वरील पात्र उमेदवारांनी दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस गुरुवारला दहा ते दोनपर्यंत जीवन विकास विद्यालय देवग्राम, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रासह प्रत्यक्ष हजर राहावे. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी, अनुदानित अशी कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. बघा नेक्स्ट मित्रांनो, मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक संस्था ना गंगापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा या ठिकाणची मित्रांनो, तर या ठिकाणी बघा कनिष्ठ लिपिक या पदाची मित्रांनो. बघा पदसंख्या एक आहे. त्यानंतर बघा एच एस सी हे उत्तीर्ण आणि एम एस आय टी. बघा विना अनुदानित अंश अनुदानित अनुदानित तत्वावर आरक्षणाच्या अधीन राहून उमेदवाराची निवड करण्यात येईल मित्रांनो. बघा गंगापूर तालुक्याची मित्रांनो. वरील पदासाठी बघा पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर संपूर्ण शिक्षण कागदपत्रासह दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. बघा मित्रांनो, मुलाखतीची आपल्याला तारीख दिलेली, मुलाखतीचा वेळसुद्धा दिलेला आहे दहा ते दोन. बघा ठिकाणसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो, तुळजा भवानी विद्यालय मुकुंदवाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मुकुंदवाडीला हा का त्याचा <clears throat> पत्तासुद्धा दिला त्यांचा. इथं संस्थेचा पत्ता आहे मित्रांनो, बघू शकता.
बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, शंकरराव मोहिते पाटील शिक्षण प्रसारक मंडळ शेटफळ संचालित माध्यमिक विद्यालय शेटफळ, बघा, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सोलापूरची मित्रांनो. या अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिकाची जागा भरायची आहे अशी जाहिरात आहे मित्रांनो. पदाचे नाव बघा, कनिष्ठ लिपिक या पदाचे नाव आहे. एक पद आहे मित्रांनो, एच एस सी आणि एम एस आय टी. त्यासाठी इथं प्रवर्गसुद्धा तुम्हाला दिले, एस सी बी सी किंवा ओ बी सी किंवा एस सी. बघा, या तीन प्रवर्ग वर्गातले कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकता मित्रांनो. तरी उमेदवारांनी, पात्रताधारक उमेदवारांनी मुलाखतीसाठी अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता माध्यमिक विद्यालय शेटफळ, तालुका मोहोळ येथे उपस्थित राहावे. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, इथं प्रवर्गसुद्धा दिलेले, एस बी सी, त्यानंतर ओ बी सी आणि एस सीसाठी. बघा, नेक्स्ट मित्रांनो, कनिष्ठ लिपिक महिला सेवक पाहिजे मित्रांनो. महिलांसाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर संचलित जय मल्हार विद्यालयाची मित्रांनो जाहिरात. बघा, पिंपळ पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा बघा अहिल्यानगर. शंभर टक्के अशी अनुदानित आहे मित्रांनो. शासकीय नियमानुसार खालील रिक्त पद भरणे आहे. बघा, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो महिलासाठी. त्यानंतर पदाचं एकही प्रवर्ग खुला आहे. खुल्या प्रवर्गातली म्हणजे कोणत्याही प्रवर्गातल्या महिला इथं अप्लाय करू शकता. बघा मित्रांनो, इथं आपल्याला पात्रता दिली कॉमर्स पदवीधर, एम एस आय टी संगणकाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक, टॅली एक्सेलला प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर प्रमाणपत्र आवश्यक, टायपिंग थर्टी फोर्टी. कॉमर्स पदवीधर मित्रांनो, बी कॉम एम कॉम. आणि जी वेतन श्रेणी मित्रांनो ती शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. बघा, पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी पूर्ण अर्ज, प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व झेरॉक्स, साक्षांकीय प्रती फोटोसह सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवार सकाळी साडे अकरा वाजता जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. बघा, इथं पिनकोडसुद्धा दिले एक्केचाळीस त्रेचाळीस झिरो दोन येथे स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. महिलांसाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, महिलांसाठी एक आरक्षित जागा आहे मित्रांनो.
बघा, त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट नेक्स्ट जाहिरात आहे महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव संचलित आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या विद्यालयात खालील पदी नेमणूक करणे आहेत. बघा, नेमणूक करायची मित्रांनो, बघू शकता कनिष्ठ लिपिकाचे पदे मित्रांनो एच एस सी किंवा बी ए, याचं शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा बी ए दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता. सरगम बघा, इमावासाठी मित्रांनो, ओ बी सीसाठी मित्रांनो. तर बघा, वरीलप्रमाणे पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी दिनांक दोन वाजता संस्थेच्या कार्यालय आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थितीत राहावे. बघा मित्रांनो, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, ओ बी सी कॅन्डिडेटचं असं एक पदाचं आहे मित्रांनो. बघा, कनिष्ठ लिपिक. तर बघा, नेक्स्ट जाहिरात मित्रांनो, लास्ट जाहिरात बघा, प्रयत्न शिक्षण संस्था पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, लेखनिक भरती जी जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी आमच्या संस्थेमार्फत चालवण्यात येणारे अनुदानित माध्यमिक विद्यालय कनिष्ठ लिपिक सेवक या पदाची जागा भरायची आहे. बघा मित्रांनो, अनुदानित असे पद आहे मित्रांनो लिपिकाचं, कनिष्ठ लिपिक सेवक या पदासाठी त्यांनी जाहिरात दिलेली मित्रांनो. बघा, शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेली, पदवीधर, संगणक साक्षरता प्रमाणपत्र पाहिजे एम एस आय टी मित्रांनो. नंतर अकाउंटिंग अकाउंटिंग व टॅली प्रमाणपत्र आवश्यक आहे, म्हणजे अकाउंटिंग आणि टॅलीचं. त्यानंतर triple C course on computer concept, म्हणजे तुमच्याकडं बरेचसे काही आपले कम्प्युटरचा कन्सेप्ट क्लिअर झालेला आवश्यक आहे मित्रांनो, आणि ट्रिपल सी हा कोर्स अनिवार्य सांगितला मित्रांनो. त्यानंतर वरील रिक्त जागा खुल्या प्रवर्गातील भरायच्या आहेत. बघा मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे कोणीही अप्लाय करू शकतात, कोणत्या कॅटेगरीचा असला तरीसुद्धा. त्यानंतर बघा, इच्छुक उमेदवारांनी बघा यासाठी तुम्हाला इथं मेल I डीसुद्धा दिलेली, या मेल मेलवर आपला अर्ज व कागदपत्राची पी डी एफ पुढील सात दिवसात सादर करावी. दिनांक बघा इथं पाच चार दोन हजार पंचवीस रोजी मूळ कागदपत्रासह सकाळी दहा वाजता मुलाखतीसाठी संस्था कार्यालय पिंपळनेर येथे उपस्थित राहावे. सदर पदाची भरती कारवाई शासन नियमानुसार राहील, म्हणजे शासनाच्या नियमानुसार तुमचं जे मुलाखत वगैरे असेल मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट चेकिंग असेल, जे काय असेल ते शासनाच्या नियमानुसार होईल. चला मित्रांनो, अशा नवीन नवीन जाहिरात बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.